नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप आणि आपण पाहत आहात CHAWADI NEWS. आजची एक विशेष आणि प्रेरणादायी बातमी. जेजुरीच्या खंडोबा देवस्थानात देशी गोवंश संवर्धनाची नवी दिशा, मार्तंड गोशाळेचे भव्य लोकार्पण संपन्न. आज दिनांक एकतीस जुलै वार गुरुवार रोजी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री महेंद्र उर्फ दादा वेदक यांच्या हस्ते जेजुरीच्या खंडोबा देवस्थानात मार्तंड गोशाळेचे भव्य लोकार्पण मोठ्या उत्साहात संपन्न झालं. देवस्थान समितीच्या या उपक्रमामुळे श्री खंडोबा देवस्थान जेजुरी हे एक आदर्श हिंदू तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाणार आहे, अशी श्रद्धा भक्तांनी व्यक्त केली आहे. कैलासवासी यशवंतराव रानोजी सौंदडे आणि कैलासवासी सखुबाई सौंदडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रावसाहेब सौंदडे यांनी दोन देशी गायी आणि एक वासरू श्री खंडोबाच्या त्रिकाळ पूजेसाठी अर्पण करून गोसेवेचा सन्मान वाढवला. देशी गोवंश संवर्धनाच्या दिशेने टाकलेलं हे पाऊल निश्चितच प्रेरणादायी आहे. यावेळी सिने अभिनेते देवदत्त नागे, मल्हार भक्त हेमंतराव हरहरे आणि देवस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद.